जमिनीला सह हिस्सेदार कसे लावायचे? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. एखादी स्थावर मिळकत ही कुटुंबातील प्रमुखाच्या नावाने असते. त्या कुटुंब प्रमुखाला त्या मिळकतीमध्ये ज्या ज्या व्यक्तींचे हिस्से आहेत त्या सर्वांची नावे सातबाराच्या उतार्यावर नोंद करायची असते, घरजागेच्या उतार्यावर नोंद करायची असते. अशा परिस्थितीमध्ये सर्व सहहिस्सेदारांची नावे मिळकतीच्या उतार्यावर नोंदवण्यासाठी कोणकोणते पर्याय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अद्याप आपण जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. ही माहिती इतरांना मिळण्यासाठी या माहितीला शेअर सुद्धा करा आणि माहिती आवडल्यास लाईक सुद्धा करा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या प्लॅटफॉर्मला फॉलो केलेले नसेल तर फॉलो करून लाईक आणि शेअर सुद्धा करा. चला तर मग आपण ही माहिती पाहूया. जर मिळकत ही शेतजमीन असेल तर त्या शेतजमीन मिळकतीबाबत आपण रजिस्टर वाटप पत्राचा दस्त करू शकतो. त्यासाठी आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये वाटप पत्राचा दस्त नोंदणी करून घ्यावा लागतो. त्या दस्तासाठी स्टॅम्प ड्युटी व नोंदणी फी द्यावी लागते. ती मिळकतीच्या शासकीय मूल्यांकनावर दिली जाते. जर घरजागा असेल तर त्या घरजागेच्या बाबतीत सुद्धा स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन फी ही द्यावी लागते. ती देऊन आपण मिळकतीचे वाटपपत्र करून सहहिस्सेदारांची नावे त्या रजिस्टर दस्ताच्या आधारे मिळकतीच्या उतार्यावर लावून घेऊ शकतो. जर मिळकत शेतजमीन असेल तर त्या शेतजमीन मिळकतीबाबत महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज देऊन व मिळकतीचे उतारे दाखल करून वाटप करून घेऊ शकतो. अशा प्रकारचे वाटप करीत असताना माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज व उतारे दाखल केल्यानंतर माननीय तहसीलदार साहेब हे एक तारीख नेमून त्या सर्व अर्जदारांना समक्ष हजर राहण्यास कळवतात. जेव्हा तारखेला ते सर्व अर्जदार माननीय तहसीलदार साहेब यांच्या समक्ष हजर राहतात तेव्हा माननीय तहसीलदार साहेब हे अर्जामध्ये लिहिलेला मजकूर त्यांना वाचून दाखवून त्यात नमूद केलेले वाटप त्यांना मान्य व कबूल आहे का अशी विचारणा करतात व अर्जाप्रमाणे माननीय तहसीलदार साहेब हे महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे वाटपाचा आदेश पारित करतात. तो वाटपाचा आदेश पारित केल्यानंतर त्याची अंमलबजावणी ही शेतजमीन मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर केली जाते. तिसरा एक पर्याय म्हणजे जर सर्व सहहिस्सेदारांची संमती असेल व माननीय दिवाणी न्यायालयामधून आपल्याला जर का हुकुमनामा करून घ्यावायचा असेल तर त्यासाठी सर्व सहहिस्सेदारांपैकी काही जण हे वादी म्हणून माननीय दिवाणी न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करू शकतात. काही सहहिस्सेदार हे त्यामध्ये प्रतिवादी होऊ शकतात आणि त्यामध्ये माननीय न्यायालयाकडून कोणाला कोणता व किती हिस्सा दिला याबाबत तडजोड हुकुमनामा हा करता येतो. तडजोड हुकुमनामा झाल्यानंतर त्याविरुद्ध अपील दाखल करता येत नाही. त्या तडजोड हुकुमनाम्याच्या आधारे मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर व घरजागेच्या उतार्यावर ज्यांच्या त्यांच्या हिश्श्याला नावाची नोंदणी केली जाते.
सहहिस्सेदारापैकी एकही व्यक्ती वाटप करण्यास संमती देत नसेल किंवा त्या व्यक्तीला वाटप मान्य नसेल तर मात्र महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे वाटप करता येत नाही किंवा रजिस्टर वाटप सुद्धा करता येत नाही. आणि त्या सहहिस्सेदाराच्या परस्पर जर वाटप केले तर ते वाटप हे त्या सहहिस्सेदारावर जो पक्षकार नाही त्याच्यावर बंधनकारक राहू शकत नाही. झालेल्या वाटपाला पक्षकार नसलेला सहहिस्सेदार हा माननीय न्यायालयामध्ये चॅलेंज करू शकतो व आपला हिस्सा हा वाटप करून घेऊ शकतो. एवढेच नाही तर ते वाटप कसे बेकायदेशीर आहे हे सुद्धा ठरवून मागू शकतो.